आकाशवाणी MUMBAI. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सरकारी योजनांची 100% अंमलबजावणी हेच सामाजिक न्याय आणि धर्मनिरपेक्षतेचं स्वरूप असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. 18व्या प्रवासी भारतीय दिन सोहळ्याचा राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. दिल्ली विधानसभा निवडणुकीची अधिसूचना जारी. महाकुंभमेळ्यानिमित्त आकाशवाणीची विशेष वाहिनी कुंभवाणीचं लोकार्पण. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि आयर्लंड यांच्यातल्या एकदिवसीय मालिकेत राजकोट इथं झालेल्या पहिल्या सामन्यात भारताचा 6 गडी राखून विजय. आणि मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी ही जोडी पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत दाखल. 2047पर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून देशातल्या सर्व समस्यांचं निराकरण करायचं आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आघाडीचे उद्योजक निखिल कामत यांना दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. सरकारी योजनांची 100% अंमलबजावणी हेच सामाजिक न्याय आणि धर्मनिरपेक्षतेचं स्वरूप असल्याचं ते यावेळी म्हणाले. माणूस म्हणून आपल्या हातूनही चुका झाल्या आहेत, मात्र वाईट हेतूनं कधीही चूक केली नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आजच्या जगात लोकशाहीमध्ये समाजमाध्यम एक महत्त्वाचं साधन असून ते लोकशाहीला सक्षम बनवू शकतं, असं ते म्हणाले. देशातले तरुण समाजमाध्यमावरून माहिती मिळवत विविध मुद्द्यांमध्ये रस घेत असल्याचंही ते म्हणाले. सध्याच्या जागतिक आव्हानांबद्दल बोलताना मोदी म्हणाले की सरकार जागतिक शांततेच्या बाजूने आहे.
विश्व के अंदर हमारे प्रति विश्वास है. कारण क्या है? हमारा दोगलापन नहीं है. हम जो कहते हैं साफ कहते हैं. जैसे इस क्राइसिस के समय हमने लगातार कहा है कि हम न्यूट्रल नहीं है. मैं लगातार कहता हूं, हम न्यूट्रल नहीं है. जो लोग कहते हैं कि हम न्यूट्रल है, मैं न्यूट्रल नहीं हूं. मैं शांति के पक्ष में हूं. मेरा पक्ष है शांति, और मैं उसके लिए जो प्रयत्न होगा उसमें साथ दूंगा.
या मुलाखतीत प्रधानमंत्र्यांनी त्यांचा जीवन प्रवास, शिक्षण, राजकीय जीवन, व्यवस्थापन क्षमता आणि इतर पैलूंवर चर्चा केली. परदेशस्थ भारतीय जगासमोर भारताचं खरंखुरं चित्र उभं करतात, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. 18व्या प्रवासी भारतीय दिन सोहळ्याच्या समारोप समारंभात आज त्या भुवनेश्वरमध्ये बोलत होत्या. वैद्यक आणि तंत्रज्ञानासह अनेक क्षेत्रात भारतीयांनी प्रावीण्य मिळवलं आहे, असं त्या यावेळी म्हणाल्या. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 17 परदेशस्थ भारतीयांना राष्ट्रपतींच्या हस्ते गौरवण्यात आलं. केंद्रीय मंत्री डॉक्टर एस जयशंकर, जुएल ओराम, धर्मेंद्र प्रधान तसंच ओदिशाचे राज्यपाल हरिबाबू कंभमपाटी, मुख्यमंत्री मोहनचरण माझी आणि इतर मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. लिंगभाव समानता आणि महिला सबलीकरण हे भारताच्या परराष्ट्र धोरण आणि आंतरराष्ट्रीय संबंधाचे अविभाज्य घटक असल्याचं प्रतिपादन परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज प्रवासी भारतीय दिवस संमेलनाच्या चौथ्या दिवसाच्या अध्यक्षपदाच्या भाषणात केलं.
दिल्ली विधानसभा निवडणुकीची अधिसूचना आज जारी झाली असून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 17 जानेवारीपर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येतील, तर 20 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. या विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टी, भाजप आणि CONGRESS मध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशात होणाऱ्या महाकुंभमेळ्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या आकाशवाणीच्या कुंभवाणी वाहिनीचं लोकार्पण आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते प्रयागराज इथं झालं. याच कार्यक्रमात त्यांनी कुंभ मंगलधूनचं देखील उद्घाटन केलं. प्रसारभारतीचे अध्यक्ष डॉक्टर नवनीत कुमार सेहगल, मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, DOORDARSHAN च्या महासंचालक कांचन प्रसाद तसंच आकाशवाणीच्या महासंचालक डॉक्टर प्रज्ञा पालिवाल आणि इतर मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. डॉक्टर सेहगल यांनी यावेळी सांगितलं.
सबसे बड़े आध्यात्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक इस आयोजन को कवर करने के लिए, आयोजन को घर घर तक पहुंचाने के लिए, जन जन तक पहुंचाने के लिए प्रसार भारती विशेष प्रयास कर रहा है. आज कुंभवाणी का विशेष एफएम चैनल शुरू किया गया है. माननीय मुख्यमंत्री उत्तर प्रदेश योगी आदित्यनाथ जी ने उसे शुरू किया है. माननीय प्रधानमंत्री जी की जो उनका लक्ष्य है, विकसित भारत के साथ साथ भारत की जो सनातन, जो सांस्कृतिक विरासत है, उसको न केवल सहेजना बल्कि उसको प्रफुल्लित और उसको आगे बढ़ाना, उस उद्देश्य से ये इस आयोजन को जन जन तक पहुंचाना हमारा लक्ष्य है.
या आकाशवाणी वाहिनीवरून आजपासून 26 फेब्रुवारीपर्यंत महाकुंभमध्ये होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमावर आधारित अनेक कार्यक्रम प्रसारित करण्यात येतील. सकाळी 5 वाजून 55 मिनिटांपासून रात्री 10 वाजून 5 मिनिटांपर्यंत या वाहिनीचं प्रसारण सुरू राहणार आहे. ही FM वाहिनी 103.5 अंश मेगा हर्ट्झवर न्यूज ऑन AIR या ॲप तसंच वेव्ज OTTवर ऐकता येणार आहे. संरक्षण क्षेत्राला अधिक सक्षम करण्यासाठी या संदर्भातील धोरणात काही सुधारणा करून मजबूत करण्यासाठी केंद्र सरकारचा मुख्य भर असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज सांगितलं. एरो इंडिया 2025 उपक्रमाच्या आधी नवी दिल्लीत आयोजित केलेल्या राजदूतांच्या बैठकीत अध्यक्षीय भाषणात ते बोलत होते. भारतानं संरक्षण आणि हवाई क्षेत्रात अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं केलेल्या सकारात्मक प्रगतीचा उल्लेखही संरक्षण मंत्र्यांनी आपल्या भाषणातून केला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्रांचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि आयर्लंड यांच्यातल्या एकदिवसीय मालिकेत आज राजकोट इथं झालेल्या पहिल्या सामन्यात भारतानं 6 गडी आणि 93 चेंडू राखून विजय मिळवला. आयर्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 50 षटकात फक्त 7 गडी गमावून 238 धावा केल्या. कर्णधार गॅबी लुईसनं 92 तर लिह पॉलनं 59 धावा केल्या. भारतातर्फे प्रिया मिश्रानं 2 तर सायली सातघरे, दीप्ती शर्मा, टायटस साधू यांनी प्रत्येकी 1 बळी घेतला. विजयासाठी 239 धावांचं लक्ष्य भारतानं 35व्या षटकातच 4 गड्यांच्या मोबदल्यात पार केलं. प्रतिका रावलनं 89 तर तेजल हसबनीसनं नाबाद 53 धावा केल्या.
कर्णधार स्मृती मंधनानं 41 धावांचं योगदान दिलं. रिचा घोषनं 2 चेंडूत 2 चौकार मारत भारताची धावसंख्या 241वर नेली. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी या जोडीनं पुरुष दुहेरीची उपांत्य फेरी गाठली आहे. आज झालेल्या सामन्यात भारतीय जोडीनं मलेशियाच्या आयुब अजरियन आणि तान वी कियोंग या जोडीचा 26-24, 21-15 असा पराभव केला. उपांत्य फेरीत चिराग आणि सात्विकची लढत कोरियन जोडीशी होणार आहे. नवी दिल्लीमध्ये येत्या 13 ते 19 जानेवारी दरम्यान होणाऱ्या पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेसाठी जाहीर झालेल्या भारतीय पुरुष संघात MAHARASHTRAतल्या 5 तर महिला संघात 3 खो खोपटूंची निवड झाली आहे. पुरुष संघाच्या कर्णधारपदी पुण्याचा प्रतीक वाईकर आणि महिला संघाच्या कर्णधारपदी पुण्याचीच प्रियंका इंगळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. HMPV हा विषाणू देशासाठी नवा नसला तरी संसर्गजन्य आहे, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, मात्र काळजी घ्यावी असं आवाहन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रताप जाधव यांनी केलं आहे. ते आज यवतमाळ इथं बातमीदारांशी बोलत होते. आपल्या सर्व व्यवस्था सज्ज असून आत्तापर्यंत आढळून आलेले रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत असं त्यांनी सांगितलं.
हा आजार जो आहे किंवा हा व्हायरस जो आहे तो साधारण थंडीच्या दिवसामध्ये ज्या लोकांमध्ये इम्युनिटी कमी आहे, लहान मुलं असतील किंवा वयस्कर माणसं असतील, यांच्यामध्ये त्या ठिकाणी तो आढळतो. सर्वांना विनंती आहे की आपण काळजी घ्यावी. सर्दी, खोकला किंवा शिंक असेल तर त्या ठिकाणी मास्क किंवा रुमाल त्यांनी वापरला पाहिजे. हात वारंवार धुतले पाहिजेत, सॅनिटायझरचा वापर केला पाहिजे.
देशात अनेक राज्यात थंडीची लाट आणि दाट धुक्याची चादर कायम आहे. राजधानी नवी दिल्ली आणि NCR परिसरात दाट धुक्यामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत झालं आहे. हवाई वाहतुकीवर तसंच रस्ते वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. आज सकाळी दृश्यमानता अधिकच खराब असल्यानं इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सुमारे 150हून अधिक विमानांची उड्डाणं विलंबानं होत आहेत. जम्मू आणि काश्मीर, पंजाब, हरियाणा, छत्तीसगड आणि उत्तर प्रदेशासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. हिमाचल प्रदेशातही उद्या आणि परवा पावसाची तसंच थंडीच्या लाटेची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. बिहार, झारखंड, ओदिशा आणि ईशान्येकडील राज्यातही थंडीची लाट आणि घनदाट धुक्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. छत्तीसगडमध्ये बिजापूर जिल्ह्यात 13 माओवाद्यांनी पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर आत्मसमर्पण केलं. या माओवाद्यांवर एकूण 13 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सरकारी योजनांची 100% अंमलबजावणी हेच सामाजिक न्याय आणि धर्मनिरपेक्षतेचं स्वरूप असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. 18व्या प्रवासी भारतीय दिन सोहळ्याचा राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप.
दिल्ली विधानसभा निवडणुकीची अधिसूचना जारी. महाकुंभमेळ्यानिमित्त आकाशवाणीची विशेष वाहिनी कुंभवाणीचं लोकार्पण. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि आयर्लंड यांच्यातल्या एकदिवसीय मालिकेत राजकोट इथं झालेल्या पहिल्या सामन्यात भारताचा 6 गडी राखून विजय आणि मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी ही जोडी पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.